नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी मराठी बालभारती यामधील पाठ क्रमांक 11 मिनूचा जलप्रवास या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, 1-2 वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ दिलेला आहे, मिनू मासोळी कुठे राहायची? याचं उत्तर आहे या प्रकारे, मिनू मासोळी माशांच्या समूहात राहायची. दुसरं आ दिलेलं आहे, मिनूला समुद्र का बघायचा होता? याचं उत्तर आहे, मिनूला सतत उत्सुकता असायची की नदीचे पाणी रोज कुठं जातं? तेव्हा आई म्हणायची समुद्रात जातं. तेव्हा तो समुद्र कसा असेल, तो केवढा असेल हे जाणून घेण्यासाठी तिला समुद्र बघायचा होता. पुढचा प्रश्न आहे ई, नदीचे पाणी गढूळ का झाले? याचं उत्तर आहे या प्रकारे, मुसळधार पाऊस पडू लागल्यामुळे पाण्याचे लोढे वाहू लागले व त्यामुळे नदीचे पाणी गढूळ झाले. पुढचा प्रश्न बघणार आहोत. पुढचा प्रश्न आहे, खडकावर फुललेल्या फुलांचे रंग कोणते होते? तर आहे, खडकावर फुललेली फुले लाल, गुलाबी, अंजिरी अशा विविध रंगाची होती. पुढचा प्रश्न आहे, समुद्राच्या खोलवर अंधार का असतो? याचं उत्तर आहे या प्रकारे, समुद्राच्या तळाशी सूर्यप्रकाश पोहोचत नसल्याने समुद्राच्या तळाशी खोलवर अंधार असतो. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 2, 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ दिलेला आहे, लेखिकेने नदीचे वर्णन कसे केले आहे? याचं उत्तर आहे या प्रकारे, नदीत खूप खूप पाणी होते. ते पाणी निळे निळे, थंडगार व स्वच्छ होते. इतके स्वच्छ की वरून पाहिले की तळाची वाळू दिसायची, गोल गोल गोटे दिसायचे अन सुडसुड पोहणारे छोटे मासेही दिसायचे. असे लेखिकेने नदीचे वर्णन केले आहे. पुढचा प्रश्न आहे, मिनू आणि आईची चुकमूक का झाली? याचं उत्तर आहे या प्रकारे, एक दिवस मुसळधार पाऊस पडू लागला. जमिनीवरून पाण्याचे लोढे वाहायला लागले. नदीचे पाणी गढूळले. मासे बावरून एकमेकांना शोधू लागले, पण कोणीच कोणाला दिसेना. पाणी वेगाने वाहत होते. त्या गोंधळातच मिनूची व आईची चुकामुक झाली. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 3, कोण कोणास व केव्हा म्हणाले ते लिहा. त्यातील अ दिलेला आहे, समुद्र समुद्र म्हणतात तो आला की, असे कोण कोणास म्हणाले? तर याचं उत्तर आहे, मिनूचे जेव्हा हळूच तोंड उघडले तेव्हा समुद्राचे खारट पाणी तिच्या तोंडात गेले, तेव्हा ती स्वतःलाच म्हणाली.
दुसरा आहे त्याचं नाव घोडमासा, समुद्र घोडा असे समुद्राच्या पाण्यात मिनूची एका विचित्र माशाशी टक्कर झाली तेव्हा पाण्याच्या तळाकडून कासव मिनूला म्हणाले. पुढचं आहे ई दिला आहे घाबरू नकोस, हा तर खेकडा असे कोण कोणास म्हणाले तर कासव व मिनू यांच्यात जेव्हा बोलणे चालू होते तेव्हा त्यांच्यामधून एक प्राणी तिरका तिरका चालत गेला. तो आपल्या बटबटीत डोळ्यांनी मिनूकडे पाहत होता. तेव्हा ती घाबरली. तिची भीती दूर करताना कासव मिनूला म्हणाले. पुढचं आहे कासव दादा चला ना माझ्या बरोबर असे कोण कोणाला म्हणाले तर मिनू आपल्या आईकडे पुन्हा नदीच्या दिशेने निघाली तेव्हा मिनू कासव दादाला म्हणाली. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 4, शिंपल्यांमध्ये मोती कसा तयार होतो त्याची क्रिया क्रमाने लिहा. बघा, या प्रकारे आपण ती क्रिया क्रमाने लिहू शकतो. नदीतील शंख शिंपल्यांत एक छोटासा किडा असतो. त्या शिंपल्यात चुकून एखादा वाळूचा कण गेला की तो त्याच्या अंगाला टोचायला लागतो. मग तो आपल्या अंगातून पातळ रस काढून त्यावर गुंडाळतो. मग त्यातूनच पुढे छानदार मोती तयार होतो. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 5, 4-5 ओळीत वर्णन करा. त्यातील अ दिला आहे घोडा मासा आणि दुसरं दिलं आहे खेकडा. पहिला आहे घोडमासा, याचं वर्णन आपण या प्रकारे करू शकतो. घोडमासा हा विचित्र मासा आहे. त्याचे तोंड इतर माशांसारखे नसते. त्याचे तोंड घोड्यासारखे असते. त्याच्या पोटाला पिशवी असते. त्यात छोटी छोटी पिल्ले बसलेली असतात. दुसरा आहे खेकडा. याबद्दल आपण 4-5 ओळी या प्रकारे वर्णन करणार आहोत. खेकडा आपल्या पायांनी तिरका चालतो. तो आपल्या बटबटीत डोळ्यांनी पाहतो. त्याच्या पाठीवर कासवासारखे कठीण कवच असते. त्यामुळे शत्रू त्याच्यावर हल्ला करू शकत नाही. त्याला 6 तर कधी 8ही पाय असतात. त्याच्या तोंडाजवळ 2 नांग्या असतात. त्यामुळे त्याचं संरक्षण होते व त्याला भक्ष्यही पकडता येते. पुढचा प्रश्न बघणार आहोत. इवलीशी यासारखे आणखी काही शब्द लिहा. बघा, याचं उत्तर आहे एवढीशी, लहानशी, छोटीशी आणि थोडीशी. या प्रकारे आपण ते शब्द लिहिलेले आहेत.
प्रश्न क्रमांक 7, त्यातील अ दिलेला आहे, समानार्थी शब्दांच्या योग्य जोड्या लावा. आता या ठिकाणी काही शब्द दिलेले आहे, या शब्दांमधून आपल्याला समानार्थी शब्दांच्या योग्य जोड्या लिहायच्या आहे. बघा, या प्रकारे आपण त्या जोड्या लिहू शकतो. पहिली जोडी आहे इवली लहान, दुसरी जोडी आहे गरम उष्ण, तिसरी जोडी आहे दूर लांब, चौथी जोडी आहे मोठे प्रचंड. पुढचा प्रश्न आहे या प्रकारे, त्यातील आ दिलेला आहे, विरुद्धार्थी शब्दांच्या योग्य जोड्या लावा. या ठिकाणी सुद्धा काही शब्द दिलेले आहेत, त्यातील आपल्याला विरुद्धार्थी शब्दांच्या योग्य जोड्या लावायच्या आहेत. या प्रकारे आपण त्या जोड्या लावू शकतो. टणक, मऊ, लहान, मोठे, अंधार, प्रकाश, मागे, पुढे. या प्रकारे या विरुद्धार्थी शब्दांच्या योग्य जोड्या आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत, प्रश्न क्रमांक 8, योग्य जोड्या लावा. बघा, आता या ठिकाणी नाम आणि विशेषण दिलेले आहे, त्यांच्या योग्य जोड्या या प्रकारे आहे. मीनू इवलीशी, पाणी खारट, डोळे बटबटीत, पाऊस मुसळधार. अशा प्रकारे या ठिकाणी नाम आणि विशेषण यांच्या योग्य जोड्या आपण लावलेल्या आहेत. बघा, या ठिकाणी या प्रकारे आपण हे उत्तर लिहिलेले आहे. बघा, मीनू इवलीशी, पाणी खारट, डोळे बटबटीत, पाऊस मुसळधार. पुढचा प्रश्न बघणार आहोत, प्रश्न क्रमांक 9, खालील शब्द वाचा, समजून घ्या. बघा, या ठिकाणी या प्रकारचे शब्द दिलेले आहेत. शब्द आहे गदा गदा, दुसरा खालोखाल, पुढचा शब्द आहे पदोपदी, चित्रविचित्र, पटापट, रातोरात, मोठमोठी, पावलोपावली आणि मागोमाग. अशा प्रकारचे हे शब्द दिलेले आहेत. बघा, पुढचा प्रश्न बघणार आहोत, प्रश्न क्रमांक 10, तुम्ही मीनू मासोळी आहात अशी कल्पना करून समुद्राची माहिती आईला सांगा. बघा, या प्रकारे आपण ही माहिती आईला सांगू शकतो. आई, समुद्र हा खूप मोठा जलाशय असतो. त्यात दूरवरपर्यंत पाणीच पाणी असते. त्याचा तळ खूप खोल असतो. त्याच्या तळाशी अंधार असतो, कारण तिथपर्यंत सूर्याचा प्रकाश पोहोचत नाही. समुद्राचे पाणी चवीला खारट आहे. त्या पाण्यात मोठ्या माशांपासून ते लहान लहान माशांपर्यंत विविध प्रकारचे मासे आहेत. समुद्रातून आपण जहाज व बोटीत बसून प्रवास करू शकतो. विविध प्रकारचे वायू व तेलाचे साठे समुद्राच्या तळाशी आहेत. त्याचा माणसाने पुरेपूर फायदा करून घेतला आहे. समुद्रातील मोती हे आपला अमूल्य ठेवा आहे. अशा प्रकारे जर आपण मीनू मासोळी आहोत अशी कल्पना केली तर ही माहिती आपण समुद्राची माहिती आईला सांगू शकतो. पुढचा प्रश्न बघणार आहोत.
पुढचा प्रश्न आहे, खालील वाक्यांतील काळ ओळखा. बघा आता या ठिकाणी या प्रकारची वाक्ये दिलेली आहे, त्यांचा काळ या प्रकारे आपण लिहिणार आहोत. पहिलं वाक्य आहे, सूर्य पूर्वेला उगवतो, वर्तमान काळ. दुसरं, मला लाडू आवडला, भूतकाळ. तिसरं, आईचा स्वयंपाक झाला होता, भूतकाळ. पुढचं वाक्य आहे, मी गावाला जाईन, भविष्यकाळ. पुढचं वाक्य आहे, तू का रडतेस, वर्तमान काळ. पुढचं वाक्य आहे, मी पोहायला शिकणार आहे, भविष्यकाळ. अशा प्रकारे आज आपण मिनूचा जलप्रवास या पाठाचा स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.